नमस्कार, श्री स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. बघा, जीवन जगत असताना आपल्याला अनेक अडचणी येतात, समस्या येतात आणि या समस्या कमी करण्यासाठी, अडचणी कमी करण्यासाठी आपण देवाची भक्ती करत असतो, देवाची सेवाही करत असतो. कोणी स्वामींची सेवा करतं तर कोणी दत्तगुरूंची सेवा करतं तर कोणी शिर्डीच्या साईबाबांची सेवा करत असतं. प्रत्येकजण हा आपल्या आवडीनुसार ही सेवा करत असतो. बघा, प्रत्येकजण हा स्वामींची सेवा करत असतो आणि या स्वामींच्या सेवेमध्ये एक प्रभावी सेवा म्हणजे तारक मंत्राचे पठण करणे. बघा, तारक मंत्र म्हणजे आपल्या प्रत्येक संकटामध्ये तारून नेणारा मंत्र. स्वामी आपल्याला प्रत्येक संकटामध्ये मदत करत असतात, त्यामुळे हा तारक मंत्र अत्यंत प्रभावी मानला जातो. तर या तारक मंत्राचे काही नियमसुद्धा आहेत, तर ते आपल्याला पाळले तरच त्याचे आपल्याला पूर्ण फळ मिळत असते. बघा, हे तारक मंत्राचे पठण करत असताना काही भक्तांची अशी तक्रार असते की आम्ही पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने ही स्वामींची सेवा करत असतो, तारक मंत्र म्हणत असतो, परंतु या सेवेचे पूर्ण फळ आम्हाला मिळत नाही. बघा, तारक मंत्राचे पठण करत असताना आपल्याला काही नियमसुद्धा पाळावे लागतात आणि तरच आपल्याला त्याचे फळ हे मिळत असते. बघा, स्वामी समर्थांचा अत्यंत प्रभावी आणि शक्तिशाली असा हा तारक मंत्र आहे. बघा, याचे पठण जर आपण रोज घरामध्ये केले तर आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती कमी होण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे घरामध्ये काही अडचणी असतील किंवा आर्थिक समस्या असतील किंवा कर्जबाजारीपणा असेल किंवा वादविवाह असतील तर या तारक मंत्राच्या पठणाने तो नक्कीच कमी होण्यास मदत होईल. बघा, या तारक मंत्राचे पठण करत असताना आपल्याला पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने ही सेवा करायची आहे. तर स्वामींची सेवा करत असताना आपल्याला ही नित्य सेवा करायची आहे, म्हणजेच आपल्याला दररोज स्वामी समर्थांच्या तारक मंत्राचे पठण करायचे आहे. आपण हे पठण 3 वेळा करू शकतो, 7 वेळा करू शकतो किंवा 11 वेळा करू शकतो. जर शक्य असेल तर तुम्ही 21 वेळासुद्धा याचे पठण करू शकता. जसं आपल्याला शक्य होईल तसं आपल्याला याचं पठण करायचं आहे, म्हणजेच आपल्याला नित्यसेवाही करायची आहे. तर ही नित्यसेवा करत असताना आपल्याला कोणत्याही प्रकारचा संकल्प करण्याची गरज नाही. पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने आपल्याला या तारक मंत्राचे दररोज पठण करायचे आहे. जर तुम्ही पारायण करणार असाल तर आपल्याला या दिवशी संकल्प करून तारक मंत्राचे पठण करायचे आहे. तर तारक मंत्राचे पठण करताना काही नियमसुद्धा आहेत, ते आपल्याला पाळायचे आहेत. तर यासाठी आपल्याला आपल्या देवघरामध्ये स्वामींचा फोटो असेल, मूर्ती असेल, त्यासमोर बसून आपल्याला या तारक मंत्राचे पठण करायचे आहे. यासाठी आपल्याला बसण्यासाठी बसकर घ्यायचा आहे.
पूजेमध्ये बस्कर घेऊन आपल्याला ही सेवा सुरू करायची आहे. स्वामींच्या फोटोसमोर आपल्याला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि आपल्याला या तारक मंत्राचे पठण करण्यासाठी एक ग्लास पाणी लागणार आहे. तर हे एक ग्लास भरून घेतलेले पाणी आपल्याला एका डिशमध्ये किंवा तामणामध्ये ठेवायचे आहे. जमिनीवरती आपल्याला हा ग्लास ठेवायचा नाही. स्वामींच्या फोटोसमोर आपल्याला तामणामध्ये हा ग्लास ठेवून त्याच्यावरती हात ठेवून आपल्याला हा तारक मंत्र म्हणायचा आहे. तर स्वामींचा हा तारक मंत्र म्हणण्यापूर्वी आपल्याला स्वामींना अष्टगंध लावून घ्यायचा आहे. फूल असेल तर तुम्ही एखादे फूलसुद्धा स्वामींना वाहू शकता आणि त्यानंतर आपल्याला या सेवेला सुरुवात करायची आहे. बघा, स्वामींची आपल्याला ही नित्यसेवा दररोज करायची आहे. तर या नित्यसेवेमध्ये तुम्ही तारक मंत्राचे 3 वेळा, 7 वेळा, 11 वेळा किंवा 21 वेळा पठण करू शकता. जसे तुम्हाला शक्य होईल तसे तुम्ही याचे पठण करू शकता. बघा, तारक मंत्र म्हणण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे तुम्ही दररोज याचे पठण करू शकता. तुम्ही 11 वेळा तारक मंत्राचे पठण करत असाल तर तुम्हाला कमीत कमी 10 मिनिटे लागतात. बघा, स्वामींच्या सेवेसाठी जर तुम्ही दिवसभरातील 10 मिनिटे दिली तर नक्कीच तुमच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. स्वामी तुमच्या मदतीला प्रत्येक कार्यात नक्की मदत करतील. स्वामी समर्थांचा हा तारक मंत्र म्हणत असताना आपण जे पाणी घेतलेलं आहे त्याच्यावरती हात ठेवून आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. बघा, तुम्ही 11 वेळा स्वामींचा तारक मंत्र म्हणणार असाल तर 11 वेळा स्वामींचा तारक मंत्र म्हणेपर्यंत आपल्याला त्या ग्लासवरती हात ठेवायचा आहे. म्हणजेच तारक मंत्रातील सकारात्मक ऊर्जा ही त्या पाण्यामध्ये उतरत असते, त्यामुळे आपल्याला तारक मंत्राचे पठण करत असताना या ग्लासवरती हात ठेवायचा आहे. बघा, ही आपली नित्यसेवा आहे आणि ती आपल्याला पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने करायची आहे. उगीच करायची म्हणून करायची असं आपल्याला करायचं नाही. पूर्ण श्रद्धेने आपल्याला ही सेवा करायची आहे. बघा, हा तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर या ग्लासमधील पाणी आपल्या घरातील सदस्यांमध्ये तीर्थ म्हणून आपल्या घरातील सदस्यांना प्यायला द्यायचे आहे किंवा स्वयंपाकघरातील आपल्या घरामध्ये जो हंडा असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे पाणी ओतू शकता. बघा, स्वामींच्या तारक मंत्रामध्ये खूप मोठी शक्ती आहे. आपल्या घरामध्ये कोणी आजारी असेल त्याला तर आवर्जून आपल्याला हे पाणी द्यायचं आहे. यामुळे त्याच्यामध्ये सकारात्मकता येईल आणि जो काही आजार आहे तो लवकरात लवकर बरा होण्यास मदत होईल. तर अशा प्रकारे आपल्याला स्वामींची ही नित्यसेवा करायची आहे. बघा, स्वामींची सेवा करत असताना जी आपण उदबत्ती लावलेली आहे तर तिची रक्षा आपल्याला एका पुडीमध्ये बांधून ठेवायची आहे किंवा तुम्ही तिची रक्षा ही घरातील सदस्यांना दररोज लावायची आहे. विशेष करून लहान मुले, त्याचप्रमाणे आजारी व्यक्ती यांच्यासाठी आपल्याला ही रक्षा लावायची आहे. या रक्षेमध्ये सुद्धा तारक मंत्राची ताकद उतरलेली असते, त्यामुळे आपल्याला त्यांच्या कपाळावरती ही रक्षा लावायची आहे. अत्यंत साधा सोपा असा हा तारक मंत्र आहे.
तारक मंत्राचा पूर्ण अर्थ समजून आपल्याला याचे पठण करायचे आहे. पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने आणि शांत मनाने आपल्याला याचे पठण करायचे आहे. बघा, तारक मंत्र पठण करत असताना आपल्याला कोणाशी बोलायचं नाही. पूर्ण लक्ष त्याच्यावरती केंद्रित करून आपल्याला याचे पठण करायचे आहे. बघा, पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने तुम्ही जर ही सेवा केली तर तुमचं जीवन हे नक्कीच आनंदी होईल आणि तुमच्या जीवनातील सर्व अडथळे, अडचणी नक्की दूर होतील. स्वामींच्या तारक मंत्रामध्ये खूप मोठी ताकद आहे. फक्त पूर्ण श्रद्धा आणि विश्वास हा महत्त्वाचा आहे. तर स्वामींचा तारक मंत्र म्हणण्यासाठी आपल्याला कोणते नियम पाळायचे, त्याचप्रमाणे तारक मंत्र कसा म्हणायचा याविषयी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. ही माहिती कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.